नमस्कार, मी अश्विनी पुरी, D S news twenty four मध्ये आपल्या सर्वांचं स्वागत. बघणार आहोत बातमीचा सविस्तर आढावा. आमच्या D S news twenty four चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.
महाराष्ट्रात काही दिवसांपूर्वी विधानसभा निवडणुका पार पडल्या आणि या निवडणुकीत महायुतीनं दणदणीत विजय सत्ता स्थापन केली. मात्र या निवडणुकीमध्ये महाविकास आघाडीच्या अनेक दिग्गज नेत्यांना पराभवाचा सामना करावा लागलाय. विशेषतः निवडणुकीपूर्वी कोणाची सत्ता येईल, कोण निवडून येईल, कोणाचा पराभव होईल असे विविध अंदाज एक्झिट पोलमधून दाखवण्यात आले होते. तसेच आपला नेता आमदार व्हावा यासाठी कार्यकर्त्यांनी अक्षरशः देवाला नवस देखील केल्याचं बघायला मिळालं. असाच नवस निवडणुकीदरम्यान संगमनेर तालुक्यातील साकूर येथील महायुतीच्या कार्यकर्त्यांनी केला होता. महायुतीकडून संगमनेरचे आमदार अमोल खताळ व्हावे असा नवस साकूर येथील हजारो भाविकांचे जागृत देवस्थान बिरोबा महाराजांना अजित पवार यांच्या राष्ट्रवादीच्या महाराष्ट्र वक्ता सेलच्या कार्याध्यक्षा तथा उपाध्यक्षा अमृताताई अनिल कोळपकर, सुभाष शेठ पेंडभाजे, महाराष्ट्र नाभिक महासंघाचे साकूर पठार भागाचे अध्यक्ष भीमराज भिकाजी जाधव आणि गंगाराम देवराम खेमनर यांनी केला होता. मात्र अखेर अमोल खताळ यांनी निवडणुकीमध्ये ऐतिहासिक विजय मिळवत ते संगमनेरचे आमदार झाले. दरम्यान अमोल खताळ आमदार झाल्यामुळे साकूरच्या कार्यकर्त्यांनी केलेला नवस फेडण्यासाठी बिरोबा मंदिरामध्ये नवसपूर्ती सोहळा आयोजित केला होता. या सोहळ्यासाठी स्वतः आमदार अमोल खताळ यांनी आवर्जून उपस्थिती दर्शवली. यावेळी अमोल खताळ यांचे साकूर बस स्थानक परिसरामध्ये एंट्री होताच जल्लोषात स्वागत करण्यात आले. तसेच डफांच्या आवाजामध्ये वाजत गाजत बाजारपेठेतून बिरोबा महाराजांच्या मंदिरापर्यंत मिरवणूक काढण्यात आली. त्यानंतर बिरोबा मंदिरात बिरोबा महाराजांना आमदार अमोल खताळ यांच्या हस्ते पुष्पहार अर्पण करण्यात आलाय. यावेळी अमोल खताळ यांनी बिरोबा महाराजांचं दर्शन घेतलंय. त्यानंतर नवस केलेल्या कार्यकर्त्यांचा नवस फेडण्यासाठी शेरणी आणि पेढ्यांचे वाटप करण्यात आले. खरोखरच आपला नेता आमदार होण्यासाठी केलेला नवस अक्षरशः पूर्ण झाल्यानं नवस केलेल्या कार्यकर्त्यांच्या चेहऱ्यावर एक वेगळाच आनंद झाल्याचं बघायला मिळालं. यावेळी महायुतीचे कार्यकर्ते आणि ग्रामस्थ मोठ्या संख्येने उपस्थित होते. यावेळी नवसपूर्ती सोहळा पार पडल्यानंतर आमदार अमोल खताळ यांनी D S news twenty फोरशी बोलताना नेमकी काय प्रतिक्रिया दिली आहे बघूयात.
भागातील आमचे ज्येष्ठ नेते सुभाषराव पेंडभाजे असतील, तसेच आमच्या महिला आघाडीच्या राष्ट्रवादीच्या अ, अमृताताई कोळपकर असतील व इतर माझ्या सर्व येथील माझ्यावर विशेष प्रेम करणाऱ्या आमच्या सहकारी बांधवांनी आपल्या साकूरगावचं ग्रामदैवत बिरोबा महाराजांना नवस केला होता. त्या नवसाची आज परिपूर्तता करण्यासाठी व त्यांच्या बरोबरून आज मी बिरोबा महाराजांचे आशीर्वाद घेऊन पुन्हा कामाला एक सुरुवात केली आहे. लोकांना जो विश्वास होता ही खरं तर बिरोबा महाराजांवर जी श्रद्धा आहे, या श्रद्धेचं एक प्रतीक आहे. या लोकांनी बिरोबा महाराजांना साकडं घातलं त्यांच्या भावासाठी, त्यांच्या मुलासाठी आणि आज त्यामुळं मी आज या संगमनेर तालुक्याचा लोकप्रतिनिधी म्हणून, आमदार म्हणून निवडून आलो. त्यानंतर आज पहिल्यांदाच माझा या भागातील म्हणजे दौरा यापूर्वी आलो, परंतु कार्यक्रमा व्यस्ततेमुळे शक्य नव्हतं होत. परंतु आज सुभाषरावांच्या आमच्या ज्येष्ठ नेत्यांनी जो संकल्प केला होता तो संकल्प आज पूर्ण करण्याचा दिवस आज.
D S news twenty फोरसाठी अश्विनी पुरी, साकूर.
अशाच नवनवीन घटना घडामोडी पाहण्यासाठी पाहत रहा D S news twenty four. तोपर्यंत मी अश्विनी आपली रजा घेते. नमस्कार.